संभाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं सुपेकरांचं एक नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक आपली नामवंत बैल घेऊन या ठिकाणी मैदानामध्ये आजच्या दाखल झाले होते. सर्वात पहिल्यांदा मैदान कसं घेतलं जावं याचा एक आदर्श घालून देणारं मैदान सुपेकरांनी आज संपन्न करून दाखवलं. आणि सर्वात प्रथम आजच्या मैदानाचे आयोजक माननीय उपसरपंच शांतारामजी चांदगुडे, पैलवान महेश काका चांदगुडे, पैलवान शशिकांत आबा चांदगुडे, संदीप अण्णा चांदगुडे, सनी भैया खैरे आणि अभिषेक तावरे पाटील यांचं सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक असं कौतुक करतो की त्यांनी या ठिकाणी कुठल्या या ठिकाणी बैलगाडी मालकावरती अन्याय होऊन दिला नाही. फक्त पैशासाठी नव्हे तर नावासाठी या ठिकाणी मैदान त्यांनी घेतलं आणि तसं स्वच्छ आणि सुंदर पारदर्शक असं मैदान या ठिकाणी आज संपन्न करून दाखवलं. आजच्या मैदानामध्ये गटाचे जवळजवळ 44 फेरे झाले, सेमीचे 7 फेरे झाले आणि फायनलचा आजचा या ठिकाणी एक फेरा पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. धर्मवीर केसरी 2025 सुपेकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी कुमार राजवीर हनुमंत गाडवे, कबीर सिंग राठोड, विराट ग्रुप अंबी, नागेश्वर एंटरप्राइजेस या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाली राजवीर हनुमंत गाडवे, कबीर सिंग राठोड यांचा घरचा असा आज विराट आणि विराट ते आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकासाठी गाडी पात्र गेली बंटी ड्रायव्हर लोणीकरांनी. ते आजच्या धर्मवीर केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
धर्मवीर केसरी 2025 सुपेकरांचं एक नामवंत शिस्तबद्ध आणि पारदर्शक असं मैदान आज या ठिकाणी निर्विघ्नपणे पार पडलं. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न यश ताराचंद कोलपे, कोरेगाव मूळ, ज्योती मधुकर दुधा फोंडशिरस आणि समीर भैया इस्लामपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला.
ज्या पहिल्या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता त्यांच्या संगणमत झालं आणि फायनलला गाडी पाहिली लक्षा भुंगा फॅन्स क्लब वाघलीकरांचा लक्षा आणि तिथून अजय दुधाळे फोंडशिरसकरांचा दैवान आणि जी गाडी पाहिली नाही ती गाडी आहे उमर सेठ एस कोलते पाटील यांचा पाटील आणि दुसरा समीर भाई इस्लामपूरकरांचा पिस्तूल. लक्षा पाटील दैवान पिस्तूल आजच्या धर्मवीर केसरी मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
धर्मवीर केसरी 2025 सुपेकरांचा नामवंत मैदान आज या ठिकाणी संपन्न झाला. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये अठी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल या ठिकाणी पंचाने दिला. आजच्या मैदानामध्ये चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाची मानकरी ठरलेल्या दोन गाड्या. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी यमाईदेवी प्रसन्न माळेगाव खुर्द, पैलवान लखनभाऊ चव्हाण आणि पैलवान गणेश चव्हाण. आणि त्याचबरोबर तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी आई तुळजाभवानी प्रसन्न काकडे तांबे बंधू सुपे या दोन्ही गाड्यांचा चौथा आणि पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. तास क्रमांक 5 वरती गाडी पाहिली माळेगावकरांचा वायर आणि तुला ओंकार शेठ खोमणे शिरतने छोट्या ड्रायव्हर यांचा शिवा. आणि तास क्रमांक 6 वरती गाडी पाहिली तांबे बंधू सुपेकरांची बारामती एक्सप्रेस रायफल आणि तुला मथुर शंकर फॅन्स क्लब फौजी ग्रुप अहिल्यानगर गिरी मेजर निदानदाना गव्हाणे यांचा शिव. शिवानी रायफल, वायर आणि शिवा आजच्या धर्मवीर केसरी मैदानातील चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचे विभागून क्रमांकाचे मानकरी.
धर्मवीर केसरी 2025 भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी सुपेकरांनी करून दाखवलं. त्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम सोमेश्वर नगर बारामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुमकरांचा व्हाईट गोल्ड सुंदर पाला आणि तुला दिलीप नाना सुरकरांचा माणिकराव पाला. माणिकराव आणि सुंदर आजच्या धर्मवीर केसरी मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
धर्मवीर केसरी 2025 सुपेकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती लावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पैलवान पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिली शंभू महादेव दुसरा पृथ्वीराज बाबा खुटवाड फुरसुंगी शौर्य दैवत गोयकर पाटील लोणंद यांचा आदत किंग भैजापाला आणि ते जोडीला यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पाला. बादल आणि भैजाच्या धर्मवीर केसरी सुपेकरांच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि कुठेही या ठिकाणी पैशाचा विचार केला गेला नाही, फक्त या ठिकाणी बैलगाडी मालकांचा विचार केला गेला. असं सुपेकरांनी आज एक नामवंत मैदान संपन्न करून दाखवलं. धर्मवीर केसरी 2025 सुपेकरांचं शिस्तबद्ध मैदान आणि आजच्या मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी आराध्या इशिदा दत्तात्रय मोहिते बारामती, गौरव जगताप बोरी, वसंत भाऊ चव्हाण जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये एक नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली घरचा साज पाला गुरुदेव दत्त प्रसन्न आराध्या यशोदा मोहिते बारामती गौरव जगताप बोरी वसंतभाऊ चव्हाण जालना यांचा जलवा आणि गोविंदा. जलवा आणि गोविंदाच्या धर्मवीर केसरी 2025च्या सुपेकरांच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले.
सर्व विजेत्या बैलगाडी मालकांचं, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचा पुन्हा एकदा समस्त संयोजक आयोजक कमिटी आणि समस्त ग्रामस्थ मंडळ सुपे परगणा यांच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.